स्वामी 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 स्वामी. हो, दोन मिनिटं थांबा ना, कशाला मध्ये?
असं करायचं असतं असं.
अरे बूम खाली करा ना यार.
महाराज, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
भा भारत मातेच्या चरणी आणि सद्गुरूंच्या चरणी वंदन करून की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अत्यंत प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि आज अनुराधा मुहूर्त असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरत आलेला आहे.
आपल्याला महाराज, आपण भाजपकडनं देखील इच्छुक होता. भाजपच्या काही नेत्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे का? का उमेदवारीबाबत काही चर्चा झाली का?
हां, भाजपच्या अनेक जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्या समेत असं त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेली आहे. त्या माननीय मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली आहे.
तुम्हाला अपेक्षा आहे ते तुम्हाला उमेदवारी देतील अशी?
तर आ बाबांना वाटतं की बाबांनी आधीच निर्णय केला की आमच्या भक्तांना अगोदर निर्णय केलेला आहे. जे आमच्या आमचा जो विचार आहेत, महत्त्वाचा विचार, ज्या ज्या पक्षाला वाटतं की बाबांचा जो विचार आहे तर त्या बाबांना आपण या ठिकाणी उमेदवार दिली पाहिजेत, ती त्यांची इच्छा आहे आणि मग भगवंत जसं प्रेरणा देईल त्याप्रमाणे काम चालू राहील.
बाबा.
बाबा,
आता आपल्याला महायुतीकडून जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष लढणार आहात का आपण?
हां,
महायुतीने जर उमेदवारी दिली नाही तुम्हाला तर तुम्ही अपक्ष लढणार आहात का?
पहिल्यापासून आमचा ठाम निर्णय झालेला आहे, कोणी तिकीट देऊ अगर न देऊ, आम आपण तो जो दुसरा जो दुसरा जो दुसरा विसंबला त्याचा कार्यक्रम संपला. पण आम्ही या ठिकाणी पहिला निर्णय केला की लढायचं आणि आपलं लढायचं आणि जिंकायचं.
पण महायुती आणि महाविकास आघाडीचं तगडा जे आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला विजयाची खात्री आहे?
बाबा
हो, आमचं गणित पूर्ण जुळलेलं आहे. आमच्या अपक्षामध्ये आम्ही निवडून येणार आहोत.
बाबा खरं तर महायुतीच्या अर्थात हिंदुत्ववादी मतांचं आपल्यामुळे विभाजन होणार आहे असं बोललं जात आहे आणि आपण विभाजनासाठी आपल्याला उभं केलं गेलेलं आहे असाही आता आरोप व्हायला लागला.
हे अत्यंत हे चुकीचा विषय आहे. आम्ही पहिल्यापासून दोन वर्षापासून आमची तया तयारी चा चालू झाली आहे आणि आम्ही आमच्या स्वबळावर या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत.
बाबा, ताकद आहे आपल्या बरोबर, मोठ्या प्रमाणात भक्त लोक आहेत, तरी सुद्धा महायुतीने आपल्याला तिकीट का नाकारते? म्हणजे आतापर्यंत का बरं निर्णय ज- अ- अ- एकूणच नाही झाला? कारण आपण मुख्यमंत्र्यांना पण भेटून आलेला आहात.
तो बघा, तो देशाच्या मर्जी मर्जीतला मर्जीमधला विषय आहेत की नाही.
ओके.
ठीक आहे.